चौका अजंठा रोड येथील लोक उत्तरा महाविहारात भदंत बोधिपालो महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली 10 दिवसीय श्रामणेर प्रशिक्षण शिबिराला रविवारी उत्साहात सुरुवात करण्यात आली. यामध्ये राज्यभरातील 65 पेक्षा अधिक श्रामणेर सहभागी झाले आहेत. या श्रामणेर शिबिरामध्ये संपूर्ण वंदनेसह महापरित्राण पाठातील सुक्त अर्थ सहित विस्ताराने व सोप्या भाषेत शिकविण्यात येणार आहेत. भगवान बुद्धांची विद्या विपश्यना मैत्री भावनेची साधना मूळ स्वरूपात या शिबिरात शिकवली जाणार आहे. चौका अजंठा रोड येथील लोक उत्तरा महाविहारात भदंत बोधिपालो महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली 10 दिवसीय श्रामणेर प्रशिक्षण शिबिराला रविवारी उत्साहात सुरुवात करण्यात आली. यामध्ये राज्यभरातील 65 पेक्षा अधिक श्रामणेर सहभागी झाले आहेत. या श्रामणेर शिबिरामध्ये संपूर्ण वंदनेसह महापरित्राण पाठातील सुक्त अर्थ सहित विस्ताराने व सोप्या भाषेत शिकविण्यात येणार आहेत. भगवान बुद्धांची विद्या विपश्यना मैत्री भावनेची साधना मूळ स्वरूपात या शिबिरात शिकवली जाणार आहे.